नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आमच्या बागेमध्ये सुरण झालेले आहेत आणि आज तो आम्ही काढणार आहे आणि तो मी तुम्हाला देखील दाखवणार आहे. दाखवण्याचा हाच उद्देश आहे की सुरण कसा काढतात आणि कोणाकोणाला सुरणाचं झाड कसं असतं ते देखील माहिती नाही आहे. चला तर बघूयात सुरण कसा काढतो ते.
जाणार नाही तो, जाणार नाही तो ओला लांब ना होता.
दगड आहेत.
लांब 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 येतो, नाही तर आतमध्ये घुसला तर लांब ना घ्या, एकदम लांब ना घे तुझ्या पायाजवळ.
नाही.
नाही ना. हा. अरे हातात नको, काच बीस असेल तू हे घे, पत्रा घे, तो पत्रा घे, पूर्ण हे करून घे, मागता बरोबर ये, माती भर.
मंडळी, हा पहा सुरण खोल खड्ड्यामध्ये आहे, मोठा आहे वाटतं, अजून काढायला बराच वेळ जाईल. आता आई पारय आणायला गेलाय, पारय आणून बघूया निघतो का.
अरे मी नाही बघितली, तिथं असेल बघ.
हे असे लाईनमध्ये सुरण लावलेले आहेत. अजून एक आम्ही सुरण जो जाडा दांडा दिसतोय तो वाला, तो काढून बघणार आहोत. आणि असे छोटे छोटे सुरण मिळाले आहेत, ते आम्ही परत त्याच खड्ड्यामध्ये घालून ठेवणार, जेणेकरून ते नंतर होतील चांगले पुढच्या वर्षीला. आणि याच्या मुदामध्ये राख दिसते आहे, राखेवर सुरण खूप चांगले होतात मोठे मोठे, त्याच्यामुळे मुदात आम्ही राख टाकतो लाकडाची. सुरण आपला निघालेला आहे, हा पहा दिसतोय. ऊन भरपूर आहे, 2-2.5 किलोचा तरी वाटतोय. आता हा मी वॉश करेन, चांगला धुवून त्याची माती काढून घेईन. हा पहा केवढा मोठा खड्डा होता. हा ते छोटे टाका याच्यामध्ये, ते तिकडे पायाचे.
खाली मग खाली नाही लय जाणार हो ना, त्याच्यामुळे खाली जातात. हे सगळे बारीक सगळं टाकतात नंतर, बस झालं तेवढं होतं. आणि मग तू वर हे कर. एक एक नको टाकू, असं लांब लांब पण व्हायला हवे, नाही तर ते होणार हे नाही होणार. असं लांब लांब काटा काटायला टाक.
आणखी दगड काढ हातात. हा हा इकडे दगडी वर ठेव अंदाज.
मंडळी, काकींनी अजून एक सुरण काढला आहे. हा थोडासा लहान आहे, अर्धा किलोचा होईल. हा बघा, आता ह्या सुरणाला मी साफ केला आहे. ऊन भरपूर आहे. हा सुरणाला मी साफ केला आहे, माती काढून पाळं पण देत त्याची काढली आहेत. आता हा पाण्याने धुणार आहे. हा छोटा अजून एक इथे निघेल, तो काकी काढतायत. मंडळी, हा देखील थोडासा मोठा वाटतोय. बघूया निघाला की समजेल केवढा मोठा आहे तो. छोटा मूळ निघालं. नको आई, परत भड. तर हा निघाला आहे. आता ह्याला देखील साफ करायचं, पाळं वगैरे काढून घेते. तर मंडळी, याची भाजी देखील खूप छान होते आणि सुरणाची कापं खूप छान होतात. मी रेसिपी बनवून दाखवेनच आपल्याला. चला तर मग हे मी वॉश करायला घेऊन जाते, हौदावर धुवायला घेऊन जाते. मंडळी, हे बघा, हे मी हौदावर घेऊन आले आहे सुरण. आता हे पाण्याने धुणार आहे स्वच्छ. हे पहा आमचे हौद. तर मंडळी, मोठा सुरण आमचा वॉश करून झाला आहे. बघा, मस्त दिसतोय.
आण पाणी आण. याला धुला?
नाही.
उघडत ठेवायला पाहिजे.
पोत पाणी.